गणेश साहेब नमस्कार, आपल्या live india news मध्ये आपलं स्वागत आहे. आणि आजपासून आपण माहिती अधिकार अधिनियमाचा कायद्याचा अंतर्गत कुठले कुठले कलम आहेत, कुठल्या पद्धतीने कामं केली पाहिजे, कशी केली पाहिजे आणि त्या माहिती अधिकाराचा अंमलबजावणी कसं व्हायला पाहिजे याबद्दल आपण सर्व चर्चा सुरू करणार आहे. आजपासून आपल्या चॅनलवर प्रत्येक जो अधिनियम आहे त्याचा आपण प्रत्येक कलमाप्रमाणे आपण एक व्हिडिओ बनवून टाकणार आहे आणि व्हिडिओ बनवून त्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत जी कलमं आहेत, जी माहिती आहे, कितीतरी माहिती अधिकार कार्यकर्ता आहेत त्यांना याची ज्ञान नाही आहे, तर त्यांना हे माहिती पोचावा यासाठी आपण हे सर्व सुरू करतोय. तर आज आपण कुठल्या कलमानुसार आणि कुठली माहिती अधिकारचा कुठला कलम आहे, कुठून आपण सुरुवात करणार आहे ते जरा आपण सांगण्यात यावे.
सर्वप्रथम मी आपले चॅनलच्या माध्यमातून लोकांना जी जनजागृती होते त्याबद्दल सर्वप्रथम आभार. दुसरे आभार की आपण संतोष शर्मा साहेब आपण RTI कायद्याची विशेष दखल घेतली आणि लोकांना माहिती पडावा ह्याच्यासाठी आपण खूप सातत्याने प्रयत्न करतात, त्याबद्दल आपले विशेष आभार. खरं तर बघायला गेलं तर मुळात आज 75-76 वर्ष आपल्याला भारत स्वतंत्र होऊन झाली. आज भारतीय राज्यघटना काय आहे, बाबासाहेबांनी राज्यघटनेमध्ये काय काय तरतूद केलेली आहे हेच लोकांना अजून माहिती नाही पडलेलं आहे. तर माहिती अधिकार कायदा हा नंतरचाच झाला 2005ला, तर हा कसं काय माहिती होईल, त्याची माहिती आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना पोहोचते, त्याबद्दल आपले विशेष आभारी आहे पुन्हा एकदा. आता आपण सुरुवात करूया प्रकरण 1 म्हणजे कलम 1 काय तरतूद आहे त्याच्यामध्ये. या अधिनियमास माहितीचा अधिकार अधिनियम 2005 असे म्हणावे, ही कायद्यात तरतूद आहे. तो जम्मू काश्मीर राज्य खेरीज करून भारतात संपूर्ण लागू आहे. ही म्हणजे हा अधिनियम कुठे कुठे लागू होतो, हा कायदा हा विशिष्ट आहे आणि विशेष असल्यामुळे हा संपूर्ण आपल्या भारताला लागू आहे. कलम 1 हे सांगतो आम्हाला, म्हणजे ह्या भारतभूमीला जेवढे प्रशासकीय ऑफिस आहे, जेवढे वित्त विभाग आहे त्या सर्वांना हा लागू आहे. आता कलम 2, कलम 2 ची व्याख्या ही खूप महत्वाची आहे. कायदा कुठे कसा काय आहे तो नंतरचा भाग, पण कायद्याची मूळ उद्दिष्ट व्याख्या काय, शासकीय प्रशासकीय कामकाजात पारदर्शकता आणून देणे व जास्तीत जास्त प्रमाणात अधिकाऱ्यांचे उत्तरदायित्व वाढविणे हा कायद्याचा मूळ उद्दिष्ट आहे. ही कलम 2 ची व्याख्या आहे. आता पारदर्शकतेचा भाग काय असतो, की बाबा मी पहिलाच माझ्या कलम ह्याच्यामध्ये सांगितलं की हा कलम संपूर्ण भारत भूमीवर लागू आहे. म्हणजे जेवढे प्रशासकीय कार्यालय आले, जेवढे तुमच्या सोसायटी सुद्धा आल्या, हाऊसिंग सोसायटी, हे लोकांना बरेच जणांना माहिती नाही, हाऊसिंग सोसायटी आल्या, तुमच्या संस्था आल्या, या सर्व गोष्टी या कायद्याच्या निगडीत येतात. म्हणजे जिथे वित्तीय म्हणजे जिथे टॅक्स पे केला जातो तो टॅक्स पे कशासाठी केला, का केला, काय केला नाही, याची ही माहिती प्रत्येक नागरिकाला भेटणं हे अपेक्षित असतं त्या कायद्यामध्ये. उदाहरणार्थ एक परिपत्रक काढलं, एक परिपत्रकामध्ये ही तरतूद केलेली आहे, मग त्या कायद्यानुसार काम केलं की नाही हा पारदर्शकतेचा भाग झाला, ती पारदर्शकता असते त्या कलमामध्ये ही तरतूद आहे. आजचा कलम 1 आणि 2 ची मी तुम्हाला तरतूद काय ती तुम्हाला सांगितली आहे. ह्याच्यामध्ये जर माझं मार्गदर्शन कुठेही नागरिकांना असं वाटत असेल मी काही चुकीचं बोलतोय आणि जर आपल्याला ह्या कायद्याविषयी काही माहिती असेल तर आपले अभिप्राय आम्हाला कमेंट स्वरूपात कळवा की बाबा त्याच्यामध्ये काय तरतूद आहे. आणि नुसतं असं तरतूद म्हणजे सांगू नका, पुरावे द्या की बाबा सुप्रीम कोर्टाने जजमेंट दिली, कायद्यामध्ये अशा अशा ह्या या तरतुदी आहे, हे असं सर्व स्पष्टीकरण द्या, कारण हा कायदा लोकांना जास्तीत जास्त कळावा ही आमची सदा भावना आहे, तुमची सुद्धा तीच आहे. त्यामुळे आपल्याला हा जनतेपर्यंत पोहोचवायचा आहे. तुमचा अभिप्राय मला कळवा. तसेच पुढील भागामध्ये सत्रामध्ये आपण कलम 3 ह्या विषयी सविस्तररित्या तुम्हाला माहिती देणार आहे. धन्यवाद.